पुण्यातील एक्साईज डिपार्टमेंट कार्यालयावरती रवींद्र धंगेकर, सुषमा अंधारे यांचं आंदोलन. रात्री उशिरापर्यंत पब सुरू राहूनही कारवाई नाही, धंगेकरांचे आरोप. सुषमा अंधारे यांनी वाचून दाखवली हप्तेबाजी. रॅश ड्रायव्हिंग प्रकरणातल्या अल्पवयीन मुलांचे ब्लड सॅम्पल बदलणाऱ्या ससूनच्या 2 डॉक्टरांना अटक. मुलाच्या DNA चाचणीतनं फुटलंय भिंग. ससूनचे डॉक्टर मुश्रीफांच्या आशीर्वादानं काम करत होते, धंगेकरांचे आरोप. तर धंगेकरांचे आरोप हे प्रसिद्धीसाठी, माफी मागावी, मान्यता अब्रू नुकसानीचा दावा, मुश्रीफांचा इशारा. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याआधीच एनडीएनं बहुमताचा टप्पा गाठलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा मुलाखतीमध्ये दावा. महाराष्ट्रात आमचे शिवसेनेसोबत युती, तर युतीत सर्व आलबेल. उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याच्या प्रश्नावरती शहांचं उत्तर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीला सुरुवात. अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंसह राष्ट्रवादीचे कॅबिनेट मंत्री आणि आमदार उपस्थित.